मी अति प्रचंड, राकट, कणखर, काळ्या कभिन्न कातळाचा आडदांड सामर्थ्याचा. माझ्या अंगा खांद्यावरून सरिता प्रगटल्या. या सरितांच्या खोऱ्यात चोवीस मावळं नटली. सात वाहनांपासून शिलाहार आणि वाकटकांपासून यादवांपर्यंत अनेकांनी मला नटवलं. कोणी माझ्या दंडावरती जेजुरीच्या खंडोबाच्या आणि कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या घडीव पेट्या बांधल्या. माझ्या काळ्या कभिन्न बलाढ्य छातीवर शिल्पकारांनी नाजूक साजूक सर्वांग सुंदर लेण्या कोरल्या. शिल्पकारांनी मूर्त्या घडवल्या तर शाहिरांनी लावण्या सजवल्या. मंदिरांच्या गोपुरांना वैभवाचे कळस चढले. संत सज्जनांनी भक्तिमार्ग सजवला. मग या भक्तीच्या डोहात पंढरीचा राजा चिंब चिंब नाचला.
शूरांनी वीरांनी शौर्य गाजवले. कवींनी पंडितांनी काव्य कैलास आरंभिले. याच वेळी एक लहान पोर सरस्वतीशी काव्य कैलासाचा सारीपाठ मांडत होत आणि जो जे वांछील तो ते लाहो असं म्हणून विश्व शांतीसाठी पसायदान मागत होत. माझं वैभव पौर्णिमेच्या चंद्रानं चांदणं शिंपावं असं बहरत होत. पण अचानक घात झाला, काळाचा आघात झाला. चंद्रास अकस्मात ग्रहण लागलं. या सौंदर्यास दृष्ट लागली ती दिल्लीच्या सैतानांची.
त्या दिल्लीच्या सुलतानी सैतानांनी माझ्या कुशीत नटलेल्या गोकुळाची मसनवाट केली. तट कोसळले, मंदिर बुडली, गोग्रास संपले. इथले भूमिपुत्र गुलामांच्या बाजारात विकले जाऊ लागले. देवगिरीच्या यादव राज्याची गरुड पिसे झडली. महाराष्ट्राच्या वैभवाचा, स्वातंत्र्याचा, सद्धर्माचा, सुसंस्कृतीचा तराऱ्याचा तो गरुड ध्वज कडाडकन मोडला.
कत्लेआम करो, दुश्मन की खाल खींचकर उसे देवगिर के दरवाजे पर लटका दिया जाए।
यादव राज्याचा जावई देवगिरीच्या दरवाजावर लोळा गोळा होऊन लटकला.
दुःखाची ती रात सरेना, जणू दाटली अमावस्या. संकटा मागून संकट येते, संकटा मागून संकट येते, पुरती उडाली हो दैना, पुरती उडाली हो दैना. आ
कोणापाशी मांडावी ही खंत, होईल का या गुलामगिरीचा अंत? भयाची पडून भ्रांत, पुन्हा उगवेल का स्वातंत्र्य सूर्यकांत? पुन्हा उगवेल का स्वातंत्र्य सूर्यकांत? स्वातंत्र्य सूर्यकांत, स्वातंत्र्य सूर्यकांत, स्वातंत्र्य सूर्यकांत. शतकांमागून शतके सरली, पिढ्यांमागून पिढ्या उलटल्या. गुलामगिरीत चाचपड, धडपड, हेंदाळ, उढळ व मृत्यूची चाळ. समशेरींना त्या गंज लागला, स्वाभिमानाची भुयार बुजली. सामर्थ्याच्या त्या स्वातंत्र्य यज्ञात एकही निखारा नाही हो फुलला, एकही निखारा नाही हो फुलला. मी मात्र फुंकर घालीत होतो, भेटेल त्याला सांगत होतो, व्यथा माझी मांडत होतो. ऐकणाऱ्यांची स्मृती भंगली, विचारांची मती कुंठली. मी मात्र गरजतच होतो. मला विश्वास होता कोणीतरी माझ्या साधेस प्रतिसाद देईल. मी साधेस प्रतिसाद शोधत होतो, कडे कपारीतून, अतिखोलातून. शतकांमागून साद आली, जनजगदंबेच्या दारी जणू वाघीण गरजली, वाघीण गरजली, वाघीण गरजली.
दाटली चिंता मनी येई बंडाची भावना, माजला कल्लोळ सर्वत्र, साकवेना यातना. यवनांना नाही दया भाव, नाही हृदयात करुणा. हाल होतसे दीनवाणी, जणू थैमान घाली रावण. मारण्या रावण हा प्रभू राम प्रगटावा हीच भावना. कल्लोळ दाटला मनी, ऐक तू प्रार्थना, आई ऐक तू प्रार्थना. आई हृदयास तुझ्या कंप फुटू दे, त्रिशूळाचा त्या मार होऊ दे. असुर मारण्या हे जगदंबे, माझ्या पोटी रुद्र येऊ दे, येऊ दे.
सह्याद्रीची हाक ऐकून खुल्ला अंगार, खरोखर खुल्ला अंगार, खरोखर खुल्ला अंगार.
सह्याद्रीची साद ऐकली ती या भोसल्यांच्या वाघिणीनं, जिजाऊनं. जाधवांची जिजाऊ शहाजीराजे भोसले यांच्या संसारात अवतरली. शहाजीराजे प्रचंड पराक्रमी. भातवडीच्या रणांगणावर शहाजीराजांची समशेर तळपली. दिल्ली आणि विजापूरच्या एकवटून चालून आलेल्या फौजांचा शहाजीराजांनी एक हाती पराभव केला. राजांनी निजामशाही वाचवली आणि राजे जिजाऊंना भेटायला आले.
स्वारींना माय भवानी उदंड उदंड यशच दे. आपल्या कीर्तीनं आसमंत दिपावं, आपलं शौर्य समशेरीनं गरजावं.
माय भवानी आमच्या पाठीशी सदैव उभी आहे. भातवडीच्या रणांगणावर आमच्या समशेरीच्या तळपत्या तेजापुढं गनिमांची त्रेधा तिरपीट उडाली. आमच्या समशेरीनं या भुईला रक्त स्नान घातलं. आमच्या पार्थ पराक्रमासमोर दोनही बादशहांनी अक्षरशः पळ काढला.
स्वारींचा पराक्रम आहेच असा की शत्रूंनाही नतमस्तक व्हावं. आपला पार्थ पराक्रम प्रत्येकासाठी आदर्शच आहे. आज आपण दोन पातशाह्यांचा पराभव केला, पण
पण पण का राणीसाहेब?
पण पण हा पराक्रम हा पराक्रम कोणासाठी? कोण्या बादशहासाठीच ना?
होय, हजरत जिले इलाही बादशहा निजामशहासाठीच ही निजामशाही टिकली आहे या शहाजीच्या समशेरीमुळे. या समशेरीची दहशत रूमशाम पर्यंत गरजत आहे. या गर्जनेनं दोनही बादशहांच्या कांठळ्या आजही बसतात.
पण हा पराक्रम ज्यांच्यासाठी आहे त्यांची मानसिकता काय? आज आपली भावंड आपल्यालाच परकी झाली. इथल्या लेकीबाळी दिवसा ढवळ्या पळवल्या जातात, नासवल्या जातात. जिथं आमच्या जाऊबाई यापासून वाचल्या नाही तिथं गोरगरिबांची काय कथा? पण आपण मनात आणलं तर या समशेरीच्या पराक्रमाच्या जोरावर पारतंत्र्याचा हा दाटलेला अंधकार कधीच निपटून काढाल. आज आपण बादशहासाठी धावला, प्रचंड पराक्रम गाजवला, पण हे आपलं शौर्य, हा आपला पराक्रम त्या तख्तनशीन बादशाला मुजराच करतो ना? कधी त्या सिंहासनावर आपण स्वतःला राजे म्हणून पाहत नाही का?
राणीसाहेब, तुम्ही म्हणताय ते पटतं आम्हाला. जहागिरीच्या लोभापायी आज आपलेच आपल्याच लोकांचं रक्त सांडतायत. आम्ही या भूमिपुत्रांच्या मनात स्वातंत्र्याची व स्वराज्याची दिव्य ज्योत प्रज्वलित.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.